ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना माळशिरस तालुक्यातून एक लाख सहा हजाराचं लीड मिळालं होतं. यात मोहिते पाटील यांचा वाटा मोठा होता असंही म्हटलं जात आलंय. मात्र यंदा थेट मोहिते पाटील हेच खासदार निंबाळकर यांच्या विरोधात तुतारी चिन्हावर मैदानात उतरल्याने खासदार निंबाळकर यांना माळशिरस तालुक्यात किमान दीड लाख मतांनी बॅकफुटवर जातील असाही दावा मोहिते पाटील आणि त्यांचे समर्थक करताना दिसून येत आहेत. तर माळशिरस तालुक्यात मोहिते पाटलांना मिळालेला मताधिक्याचा गॅप भरून काढण्यासाठी माढा आणि करमाळा तालुक्यातील महायुतीचे समर्थक जोरदार व्यूहरचना व्यूहरचना करताना दिसून येत आहेत. माढा विधानसभा मतदारसंघात डबल हॅट्रिक आमदार Babandada Shinde आणि करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे अजित पवार गटात गेल्याने पर्यायाने खासदार निंबाळकर यांना या मतदारसंघात बळ मिळालंय. अशात सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मागील दशकभरापासून आमदार शिंदे बंधू आणि मोहिते पाटील यांच्यातील असलेले राजकीय हाडवैर जिल्ह्यास परिचित आहे. देशपातळीवर उच्चांकी गाळपाचे रेकॉर्ड मोडलेला साखर कारखाना अशी विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. तर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मानहानीकारक पराभव पत्करलेल्या मोहिते पाटील यांनी पंढरपूर तालुक्यातील करकंब येथे विजय शुगर कारखाना काढला, पण चालवता आला नाही. डीसीसी बँकेचं कर्ज घेतलं पण फेडता आलं नाही. शेतकऱ्यांनी ऊस दिला पण बिल देण्यात अडचणी आल्या. शेवटी आमदार Babandada Shinde यांच्या नेतृत्वाखालील विठ्ठलराव शिंदे कारखान्याने विजय शुगर कारखाना लिलावात विकत घेतला आणि विजय शुगर हे नाव हटवून विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना युनिट क्रमांक दोन म्हणून हा कारखाना आजतागायत यशस्वी वाटचाल करतोय. दुसरीकडे याच विजय शुगर काढील थकीत ऊस बिलासाठी एकशे अडोतीसची केस विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने केली. सभासदांचा अतिरिक्त ऊस गाळपास विजय शुगरला पाठवला पण त्याची बिलं गे दिली गेली नाहीत. डीसीसी बँकेने कारखाना लिलावात काढला तरी दिली गेली नाहीत. केस कोर्टात सुरू झाली. एकोणीसशे शहाण्णव साली आमदार Babandada Shinde हे माढ्यातून अपक्ष आमदार म्हणून विजयी झाले. युती सरकारला पाठिंबा दिला पण मंत्रिपदाची ऑफर नाकारत केवळ सीना माढा उपसा सिंचन योजनेचा हट्ट धरला. त्यांच्या याच कार्याची दखल घेत माढा विधानसभा मतदारसंघातील जनतेने आमदार Babandada Shinde यांची पाठराखण चालूच ठेवली. जिल्ह्याच्या राजकारणात अगदी दोन हजार आठ पर्यंत आमदार Babandada Shinde हे मोहिते पाटील यांच्या समवेत असल्याचं चित्र दिसून आलं. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीवेळी मतदारसंघ पुनर्रचनेत माळशिरस विधानसभा मतदारसंघ राखीव झाला आणि माढा मतदारसंघावर मोहिते पाटील यांनी डोळा ठेवला. शरद पवार यांच्या दरबारी मोहिते पाटील यांचे असलेले वजन लक्षात घेत आमदार Babandada Shinde हे झुकतील आणि त्याग करतील अशी अपेक्षा मोहिते पाटील यांना होती. पण माढा तालुक्यातील आमदार Babandada Shinde समर्थकांनी माढा विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटलांच्या उमेदवारीस प्रचंड विरोध केला. एकोणीसशे शहाण्णव पासून अनेक राजकीय पदांचा केवळ माढा तालुक्याच्या विकासासाठी त्याग करीत आलेले आमदार Babandada Shinde हेही अस्वस्थ झाले होतेच आणि त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघावर उमेदवारीचा हक्क सोडण्यास नकार दिला आणि मोहिते पाटलांचा अभिमान दुखावला. दोन हजार चार मध्ये आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून करमाळा तालुक्यातील जनतेने मोहिते पाटील हे जिल्ह्याचं एकमुखी नेते आहेत हे झुगारून देण्यास प्रथम सुरुवात करीत या कारखान्याच्या निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या समर्थकांचा दारुण पराभव केला. याच निवडणुकीत मोहिते पाटील यांनी साम, दंड, भेद या त्रिसूत्रीचा वापर केला. याचा रागच करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी व्यक्त केल्याची चर्चा त्या काळी झाली होती. दुसरीकडे माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या बेचाळीस गावात वैयक्तिक Babandada Shinde यांचा समर्थक असलेला वर्ग मोठा आहे. अतिरिक्त उत्पादन हा भागाचा मोठा प्रश्न आहे आणि अशा वेळी विठ्ठलराव शिंदे युनिट एक गंगामाई नगर आणि युनिट दोन पूर्वीचा लिलावात निघालेला विजय शुगर व आत्ताचा युनिट क्रमांक दोन यांच्याशी जोडला गेलेला ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूकदार, पाहिजे तेव्हा उचलचे लाभार्थी, आमदारकीच्या माध्यमातून समस्या सुटलेले बहुतांश गाव पुढारी, ग्रामस्थ यांचं पाठबळ वैयक्तिक आमदार बबनदादा विठ्ठलराव शिंदे यांच्या पाठीशी आजही ठाम असल्याचं चित्र आहे.